नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळीच सुरुवात करते. घरातले बाकीचे कामं आवरून घेतले मी आणि थोडेफार कामं बाकी आहे. तर म्हटलं चला आज तरी ब्लॉगला सुरुवात करते. काल तर काही ब्लॉगला सुरुवात केली नव्हती मी. काल पण थोडंसं मला बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळं मी ब्लॉगला सुरुवात केली नाही आणि माझी इच्छाच झाली नाही तर ब्लॉग सुरू करावा बुवा. तर आज मी पूर्ण फ्रीज साफ करते पूर्ण आणि हे ना हे फर्निचर आहे ना पूर्ण मला क्लीन करायचं आहे बाहेरून. 4-5 दिवस जरी झाले ना तरी असं वाटतं किती दिवस साफ केले नाही बा. तर मी आज पूर्ण क्लीन करणार आहे. आज मला खूप फ्रेश वाटते. मी पहिले स्वयंपाक करून घेतला, आता फक्त एक भाजी करायची बाकी माझी. मी बनवलं आहे कढी, पोळ्या आणि कुरडाईचा तार. कुरडाईचा भुगा बी म्हणता, कुरडाईचे तार पण म्हणता. इतकी जमा झालेली आहे. तर म्हटलं आता तूप काढून घेते, वेळ पण आहे मला. हा फ्रीज साफ करायचा आहे, त्याच्या पहिले ना मी आहे ना लोणी काढून घेणार आहे. हे बघा इथं पोळ्या पण झालेल्या आहे माझ्या, कढी झाली आणि कढी ओतू जात होती तेवढ्यात माझं लक्ष गेलं. हे या कढी खायला, कढी, भात, पोळ्या आणि कुरडाईचा भुगा. तर मला फक्त आता कांदे कापायचे आहे. तर चला मी कांदे कापून घेते आणि व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि आज आहे ना बुधवारचा बाजार पण आहे, बाजारात पण जावं लागेल. मागच्या आठवड्याला आहे ना मी बाजारच केला नव्हता. शेजारीच त्या दीदीला म्हटलं 2-3 भाज्या घेऊन ये आणि तेवढ्या भाज्यांवरतीच मी एक आठवडा भागवला. आता भाज्या आणावेच लागतील. कांदे संपलेले आहे माझे. लसूण तर मी घेऊन आलेली होती पण कांदे संपलेले, पूर्ण फ्रीज खाली झालेले आहे. तर फ्रीज साफ करावं लागेल मला पूर्ण आता. आणि सकाळी आहे ना तरी मी सोफ्याच्या खाली पूर्ण ड्रावर वगैरे पूर्ण क्लीन केला आम्ही दोघांनी. तर आता थोडी थोडी करून लोणी काढून घेते. भाजी झाली माझी इकडे. लोणी करत नाही ना तोपर्यंत मी भाजी करून घेतली. हे बघा इकडे आपली लोणी पण झाली, इकडे कढी. आता बसतो जेवायला. कमी गॅस करून देते मी आणि मग बसते जेवायला. थोडंसं फास्ट करून ते वितळू देते आणि मग.
पूर्ण किचन भरलेलं आहे. आणि इकडे आपलं एवढं ताक निघालं, त्याच्यात टाकून देते मी दही. थोडंसं बसू देते आणि मग दही टाकते मी त्याच्यात थोडंसं. करत करत 1 वाजला होता. म्हटलं आता जेवण करून घेते. त्यांना पण लागलेली भूक आहे, केव्हाचे म्हणताय ते जेवण, तर मी जेवण देते त्यांना आणि मग मी पण बसून घेते. माझे वडील आलेले आहे, त्यांना विचारते ते करता का काय जेवण, ते पण त्यांना पण बसवते मी जबरदस्ती जेवायला. तर या तुम्ही पण जेवायला. 2 वाजेचं लागलेलं होतं, माझे वडील 2 वाजता गेले आणि जसं आम्ही लागलो दोघी जणी, सर्व फर्निचर पूर्ण क्लीन केलं. हे बघ. आणि TV unit त्यांनी पूर्ण साफ केलं. मला तर काही करता येत नाही आणि वरती चढता येत नाही आणि ते मला चढू देत नाही, तर त्यांनीच इतकं भारी वाटतंय ना. आणि पूर्ण कॉलिननेच साफ केलं आम्ही. आणि आपले तिळीचे लाडू पडलेले आणि तिकडे जर ठेवले ना तर मुलांना आठवण राहत नाही, आपल्याला पण आठवण राहत नाही, त्याच्यामुळं मी काय आणि लाईट लावते. दूध आलं, दूध आलं, दूध घेतलं आणि इकडचे सुद्धा कपाट पुसून घेतले, लगेच चमकायला लागून जातात ते सर्व. फ्रीजसुद्धा मी स्पेशल साफ केलं. रोज तर होतंच आपलं, पण आज पूर्ण मधून सुद्धा क्लीन केलं मी. दाखवते मी तुम्हाला. हे बघा. त्याच्यात जेवढे भांडे होते ना तेवढे भांडे काढून घेतले आणि पूर्ण खाली केलं मी. काहीच ठेवलं नाही, फक्त निंबू आणि थोडे पेरू आहे. इकडचे कप्पासुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि फ्रीजरमध्ये काहीच ठेवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे काही दाखवत नाही. सर्व क्लीन झालं आणि भांडे तर इतके निघाले होते माझे, खूपच भांडे निघाले होते. दिवसभरचं तेच आवरते मी आणि हे एवढं राहिलं माझं आता आवरायचं. त्याच्यात आहे ना दूध आहे आणि सकाळी मुरण लावलेलं आहे आपण ते, भाजी आपली थोडीशी उरलेली होती ती भाजी काढून ठेवलेली आहे मी, कढी काढून ठेवलेली आहे आणि दूध घेतलं मी आता. दूध असंच ठेवते कारण की मला जायचं आहे बाजारात, बाजार करून येते म्हटलं. आणि भांडे दाखवते मी आज किती भांडे घासले तुम्हाला. लाईट लावते. या टोपलाभर भांडे तर माझे रसले गेले एका वेळेस, सकाळचे टोपलाभर भांडे रसले गेले आणि परत भांडे झाले. एवढे भांडे घासले सकाळचे. थोडं काढायला जावं पण खूप पसारा निघतो सांगू नाही शकत. तरी एक किचन ट्रॉली इकडच्या राहून गेलेल्या आहे माझ्या क्लीन करायच्या.
त्यांना पण वेळ होत होता, म्हटलं जा तुम्ही, आणि माझ्याकडनं शक्य नाही आहे वरती चढणं. वरतीसुद्धा त्यांनीच पुसून दिलं आणि खालचं खालचं सर्व मी साफ केलं. उद्याच्याला आहे तरी पण भरपूर काम आहे उद्याच्याला. एवढं पूर्ण इकडचा एरिया राहिलेला आहे साफ करायचा. आज तर फक्त TV unit झालं आणि हे कपाटं झाले पूर्ण साफ करून त्यांचे. तेव्हा तोपर्यंत मी फ्रीज वगैरे सर्व क्लीन केलं, झाडू पोचा वगैरे आवरलं. भरपूर कामं होते असे. आता बाजारात जाते, 6:30 झाले, 6:30 झाले, बाजारात जाऊन येते म्हटलं. पाणी आलेलं आहे नळाला, त्याच्यामुळे मी पाहते वाट. आज भाजीपाला इतका स्वस्त होता खूपच, आणि मी एवढा भाजीपाला आणला आहे ना, तर भरपूरच पूर्ण भाजीपाला घेऊन आलेली आहे मी. तुम्हाला दाखवते. गुडिया राणी सुद्धा काम करते. गुडिया राणीचा झालाय अभ्यास, तर ती म्हणते मी तुला काम करू लागते मम्मी. आल्या आल्या स्वयंपाकला लागली, स्वयंपाक सुद्धा करून घेतला. आणि पोळ्या तर काही करायच्या नव्हत्या मला, 2 पोळ्या पडलेल्या आहे माझ्या. भात लावला, कढी पडलेली आहे, तर म्हटलं कढी सोबत भात खातील मुलं. सकाळी काही भात लावला नव्हता मी, तर आता भात लावून दिला आणि मटकीची भाजी बनवली थोडीशी. हे बघ, थोडीशी आहे ना कढी, तर मग मटकीची भाजी बरोबर भात सुद्धा खाता येईल म्हटलं. पूर्ण भाजीपाला आहे. आणि कोथिंबीर तर आहे ना जुडी 10 रुपयाच्या 2, मोठ्या मोठ्या आहे तरी. होय, तुम्ही का मटकीवर बसून गेले ते? अर्धी मटकी बनवली ना अर्धी. आणि मेथीच्या जुड्या 5 रुपयाला एक, कोथिंबीरची बी 5 रुपयाला एक, वटाणे 30 रुपये किलो. फ्लावरचा गड्डा बघा किती मोठा आहे, 20 रुपयाला. परत काकडी 20 रुपये किलो, लौकी 5 रुपयाची, मुळे 10 रुपयाची. कान हो, इतकं स्वस्त होतं ताई आज, खूपच स्वस्त होतं. वांगे 10 रुपयाचे अर्धा किलो, भेंडी 10-20ची अर्धा किलो. फक्त मिरची महाग भेटली, मिरची 30 रुपयाची अर्धा किलो. आणि इकडे गाजर तर 10 रुपये किलो होते.
इतके?
<laughs> 10 रुपये किलो होते गाजर आज, तर ते पण घेऊन आली मी. मी 1.5 किलो घेऊन आली मग, म्हटलं हलवा.
अपने भी पिंड में.
गाजर 10 रुपये किलो होते, 20 रुपयाचे मी 1.5 किलो घेऊन आली मग. आणि गड्डा 15ला 2, मोठे मोठे गड्डे. हे दे. गड्डा दे का 15ला 2, 15चे 2 घेऊन आली मी मंचुरियन बनवायला. घेऊन आली गिलके 10 रुपये, 10 रुपयाचे पावशेर भर,
लाल लाल.
10चे पावशेर दे.
लाल.
नान 10चे पावशेर.
नान, नान.
नान, नान बनवायचे असं? हा, मग नान बनवून ना. माझ्या पोरांना तर ना खायचंच खूप पडलं तंदुरी नान.
तंदुरी नान.
गाजर गोड आहे का ग?
खाल्ला का?
मस्त आहे बाई, नरम आहे. टमाटे पण 10 रुपये किलो आणि छान फ्रेश टमाटे आहे बघ. 10 रुपये किलो. आज म्हणजे भरपूर भाजीपाला आणला ताई. आणि फ्रीजमध्ये ना माझं पूर्ण संपलेलं होतं, काहीच नव्हते, फक्त दोन तीन टमाटे पडलेले आणि दोन तीन हिरव्या मिरच्या पडलेल्या, सर्व संपले. आता सर्व भाजीपाला रचून देते मी. आणि मी घेऊन आली शेंदोड्या, 20 रुपयाच्या अर्धा किलो. मला खूप आवडते यांची भाजी.
फक्त पाच?
हो. दोन भाज्या होतील माझ्या. चवळीचे दाणे टाकून बनवले की खूप छान लागते.
चवळीचे दाणे.
आणि शेंदोडींची रेसिपी सुद्धा टाकलेली आहे. बटाटे पण 20 रुपये किलो भेटले आज मला. ते याचे पण होते ताई, छोटे छोटे बटाटे, आई, छोटे बटाटे, ते दम आलू बनवत नाही का आपण, तसे होते. दम आलू बनवत नाही का, ते छोटे बटाट्यांची भाजी, दम आलूची, छोटे छोटे पूर्ण मिक्स तसे पण होते. पण म्हटलं जाऊ दे आता. आता हे घेऊन आली भुट्टे, 40 रुपयाचे 2 किलो. परत आम्ही आहे ना जिलबी ना भरपूर, एक दीड महिना झाला असणार आम्हाला जिलबी खायला. तर मग मी अर्धा किलो जिलबी घेऊन आली, पावशेरभर गुळाची आणि पावशेरभर याची साखरेची. शेव मुरमुरा घेऊन आली. गुड्याला आवडतो शेवचुडा, तर तो शेवचुडा पावशेरभर शेवचुडा मिक्स आणि शेव मुरमुरे घेऊन आली 30 रुपयाचे, ते तिकडे ठेवलेले.
मोठा.
भुट्टे आता नाही बनवणार बाई मी. आता मग भात आणि भाजी खायची. कढी भात आवडतो ना, भाऊला पण आवडतो कढी भात. थोडीशी कढी भात मी भाजी केलेली मी खाऊन घेते. तर चला, हे सर्व रचून घेते मी पटापट. कॅरी बॅग पाहिजे ताई आता.
9:15 झाले आणि आता बसतो आम्ही जेवायला. कृष्णा पण येऊन गेला. तर चला जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. भाजीपाला रचून झाला, जेवणं झाले आणि भुट्टे ना मी साईडला काढून ठेवलेले, फ्रीजमध्ये काही ठेवलेले नाही ते. भांडे बाकी आहे, भांडे घासते आता. पहिले आता कपडे वगैरे चेंज करते मी. गुडिया, गेट लावून ये. साडी काढते, गाऊन टाकते. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते, कारण की खूप म्हणजे आज भरपूर कामं झाले माझेवाले, तर थकल्यासारखं होतं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.